नमस्कार माझ्या प्रिय MH-Gk Marathi परिवारातील सदस्य आणि तमाम जिज्ञासू मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण केवळ एका ज्योतिषीय योगाबद्दल चर्चा करणार नाही, तर आपण एका अविश्वसनीय आणि चमत्कारिक खगोलीय घटनेचे साक्षीदार बनणार आहोत, जी तुमच्या जीवनातील इतिहास घडवण्यास सज्ज आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी अडचण, आर्थिक तंगी किंवा मानसिक अशांतता एका क्षणात दूर होऊ शकते? तुमच्या सर्व प्रयत्नांना दैवी शक्तीचे बळ मिळू शकते? होय, हे शक्य आहे. कारण येत्या 12, 13 आणि नोव्हेंबर 14 या 3 तारखांना आकाशातील ग्रह नक्षत्रांची अशी एक अद्वितीय आणि अत्यंत दुर्मिळ युती जुळून येत आहे, जी साधी सुधी नाही. ज्योतिषीय ग्रंथांमध्ये उल्लेख आहे की असा शक्तिशाली आणि फलदायी योग तब्बल 171 वर्षांपूर्वी जुळून आला होता. तुम्ही कल्पना करू शकता, याचा अर्थ तुमच्या आणि माझ्या जीवनात असा भाग्याचा क्षण पुन्हा सहजासहजी येणार नाही. या 3 दिवसांना महापर्व मानले जात आहे. नोव्हेंबर 12 हा दिवस तुमच्या बुद्धी आणि कर्माला गती देईल. नोव्हेंबर 13 धन आणि समृद्धीचा वर्षाव करेल, तर नोव्हेंबर 14 तुमच्या जीवनात स्थायित्व आणि शाश्वत शांती घेऊन येईल. हा योग म्हणजे सूर्य, चंद्र, गुरु, बृहस्पती आणि शनी यांसारख्या मोठ्या ग्रहांचे शुभ संमेलन आहे, ज्यामुळे या वेळेत केलेले छोटेसे शुभ कार्यसुद्धा तुम्हाला अनेक पटीने मोठे फळ देईल. हा योग तुमच्या साडेसाती, अडीचकी किंवा कोणत्याही प्रकारच्या ग्रहदोषांचे निवारण करण्याची क्षमता ठेवतो. तुम्ही नोकरीच्या शोधात असाल, व्यवसायात मोठी झेप घेण्याची इच्छा असेल किंवा वैयक्तिक जीवनात प्रेम आणि सौहार्द हवे असेल, या 3 दिवसांत तुम्हाला कोणत्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायचे आहे, कोणते छोटे उपाय करायचे आहेत आणि आपल्या नशिबाचे दार कसे उघडायचे आहे, हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ डोळे झाकून विश्वास ठेवून पूर्ण बघा. आणि हो, या दैवी वेळेला आदर देत आपल्या महादेवांना आठवून कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, हर हर महादेव. नोव्हेंबर 12 पहिला दिवस, बुद्धी, आत्मविश्वास आणि कर्मशक्तीचा उदय. 171 वर्षांच्या महायोगाचा पहिला दिवस म्हणजे नोव्हेंबर 12 हा मुख्यतः तुमच्या बुद्धी, आत्मविश्वास आणि नवीन कार्याची सुरुवात यासाठी समर्पित आहे. या दिवशी ज्योतिषशास्त्रानुसार एक अत्यंत शुभ योग सकाळच्या वेळेस जुळून येत आहे, ज्याला काही अभ्यासक विजयादशमी योग किंवा बुध आदित्य गुरु युतीचा प्रभाव मानतात. बुध आणि गुरु बृहस्पती हे दोन्ही ग्रह ज्ञान, शिक्षण आणि धर्माचे प्रतिनिधी आहेत. त्यांची शुभ युती किंवा दृष्टी असल्यामुळे या दिवशी घेतलेले अभ्यासक्रम, ज्ञानाचे आदानप्रदान किंवा व्यवसायाचे नियोजन अत्यंत यशस्वी ठरते. या दिवशी तुमच्या निर्णय क्षमतेत प्रचंड वाढ होते. त्यामुळे तुम्ही जर कोणतेही महत्त्वाचे करार, गुंतवणूक किंवा मोठे व्यावसायिक निर्णय घेण्याचा विचार करत असाल तर 12 नोव्हेंबरचा सकाळचा आणि दुपारचा काळ उत्तम आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या कामात निश्चितच यश मिळेल, कारण ग्रह तुमच्या प्रयत्नांना दुप्पट बळ देतील. उपाय: या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास हिरव्या रंगाचे कपडे घालावेत किंवा गरजू विद्यार्थ्याला पुस्तके किंवा शैक्षणिक साहित्य दान करावे. यामुळे बुद्धीचा कारक ग्रह बुध प्रसन्न होतो. तसेच सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने तुमचा आत्मविश्वास इतका वाढेल की तुमचे बोलणे आणि वागणे लोकांवर सकारात्मक प्रभाव पाडेल. या दिवशी सुरू केलेली नवीन कामाची पद्धत किंवा व्यायाम पद्धती तुमच्या आयुष्यात स्थिर आणि चांगले परिणाम देईल, यात शंका नाही.
नोव्हेंबर 13, केंद्रबिंदू धन, ऐश्वर्य आणि गजकेसरी महायोग. आता येतोय या 171 वर्षांच्या महायोगाचा केंद्रबिंदू आणि सर्वात शक्तिशाली दिवस, तो म्हणजे नोव्हेंबर 13. या दिवशी चंद्र आणि गुरु बृहस्पती यांच्या युतीमुळे किंवा दृष्टीमुळे गजकेसरी योग आपल्या सर्वोच्च शक्तीत सक्रिय होत आहे. या व्यतिरिक्त शुक्रग्रह, जो धन, कला आणि भौतिक सुखांचा कारक आहे, त्याचीही अत्यंत शुभ दृष्टी या योगावर पडत आहे. हा योग केवळ पैसा नाही, तर यश, मानसन्मान, मोठा वारसा आणि जीवनातील सर्व सुखे देणारा मानला जातो. ज्यांच्या कुंडलीत आर्थिक अडचणी आहेत, कर्जबाजारीपणा आहे किंवा ज्यांना पॅसिव्ह इन्कमचे स्रोत सुरू करायचे आहेत, त्यांच्यासाठी नोव्हेंबर 13 हा दिवस कल्पवृक्षाप्रमाणे आहे. या दिवशी तुम्ही केलेली देवी लक्ष्मीची उपासना तुम्हाला अखंड धनप्राप्ती करून देईल. उपाय: 13 नोव्हेंबरच्या संध्याकाळच्या वेळी जेव्हा दिवस आणि रात्र यांचा संगम होतो, त्या शुभ मुहूर्तावर तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा पूजाघरात अखंड तुपाचा दिवा लावा. या दिव्यामध्ये 2 लवंगा टाकल्यास धन आकर्षण वाढते असे मानले जाते. या दिवशी कन्या किंवा लहान मुलींना, 5 किंवा 7 मुलींना खीर किंवा गोड पदार्थ खाऊ घाला आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. हा उपाय तुमच्या घरात लक्ष्मीचा कायमचा वास निर्माण करेल. या दिवसाची दैवी शक्ती इतकी प्रचंड आहे की तुम्हाला केवळ आपल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवून हे उपाय करायचे आहेत. या दैवी क्षणाला आदर देत पुन्हा एकदा म्हणा, हर हर महादेव. नोव्हेंबर 14, समारोप, स्थायित्व, कर्मफल आणि शनिदेवाची कृपा. आणि शेवटी या 171 वर्षांच्या दुर्मिळ योगाचा समारोप होत आहे नोव्हेंबर 14 या दिवशी. हा दिवस तुमच्या मागील 2 दिवसांच्या प्रयत्नांना स्थायित्व देतो आणि तुम्हाला तुमच्या पुढील वर्षासाठी तयार करतो. या दिवशी शनी, कर्म आणि न्यायाचा दाता, आणि मंगळ, ऊर्जा आणि पराक्रमाचा दाता, हे ग्रह अत्यंत शुभ आणि बळकट स्थितीत येत आहेत. यामुळे तुमच्या दीर्घकाळच्या योजनांना पूर्ण करण्याचे आणि शत्रूंवर विजय मिळवण्याचे सामर्थ्य तुम्हाला प्राप्त होते. या दिवशी केलेला कोणताही संकल्प तुमच्या जीवनात कायमस्वरूपी चांगले बदल घडवून आणतो. 14 नोव्हेंबरचा दिवस नोकरीपेशा करणाऱ्या लोकांसाठी आणि ज्यांना व्यवसायात स्थिरता हवी आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या कामात उच्च यश मिळेल आणि तुम्हाला लोकांमध्ये सन्मान प्राप्त होईल. उपाय: 14 नोव्हेंबरला तुम्हाला दानधर्मावर विशेष लक्ष केंद्रित करायचे आहे. तुमच्या आजूबाजूच्या गरीब आणि गरजू लोकांना, विशेषतः सफाई कामगार, सेवक किंवा वृद्ध लोक, काळे तीळ, तेल किंवा गरम कपडे दान करा. यामुळे शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात आणि तुमच्या मार्गातील सर्व अडथळे, दोष आणि जुने कर्जे हळूहळू दूर होतात. या दिवशी तुमच्या वडीलधाऱ्यांचे आणि आई-वडिलांचे आशीर्वाद घेणे अजिबात विसरू नका. त्यांच्या आशीर्वादाने ग्रहांचे सर्व अशुभ प्रभाव नष्ट होतात. हा योग तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा महासागर घेऊन येत आहे, याचा पूर्ण फायदा घ्या. अंतिम आवाहन आणि भाग्याचे मार्गदर्शन. प्रिय MH-Gk Marathi प्रेक्षकांनो, 12, 13 आणि नोव्हेंबर 14 या 3 दिवसांचा हा 171 वर्षांनंतरचा दुर्मिळ महायोग तुमच्यासाठी एक अमूल्य आणि दैवी संधी आहे. फक्त अंधश्रद्धा म्हणून नाही, तर खगोलीय शक्तीवर विश्वास ठेवून आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या दिवसांचे स्वागत करा.
या 3 दिवसांत लक्षात ठेवण्याच्या 4 महत्त्वाच्या गोष्टी. 1. सकारात्मक वाणी. कोणाशीही कटू बोलू नका आणि मनात द्वेष ठेवू नका. 2. सात्विक आचरण. या काळात शक्य असल्यास मांसाहार आणि मद्यपान टाळा. 3. नामस्मरण. तुमच्या इष्टदेवतेचे, विशेषतः भगवान शिव आणि देवी लक्ष्मीचे नामस्मरण सतत सुरू ठेवा. 4. प्रयत्न. या शुभ काळात फक्त उपाय करून थांबू नका, तर तुमच्या ध्येयासाठी सक्रिय प्रयत्न करा. ग्रहांचे बळ तुम्हाला नक्कीच मदत करेल. हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय उपयुक्त आणि ऊर्जा देणारा वाटला असेल तर लगेच याला लाईक करा आणि हा 171 वर्षांनंतरचा महायोग तुमच्या सर्व आपत्कालीन आणि प्रियजनांना कळावा यासाठी भरपूर शेअर करा. आणि हो, अशाच सत्य, शक्तिशाली आणि ज्ञानवर्धक माहितीसाठी आपल्या MH-Gk Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला आणि घंटेचे चिन्ह दाबायला विसरू नका. तुमचा पुढील काळ समृद्धीचा जावो. जाता जाता या दैवी क्षणांना वंदन करून बोला, हर हर महादेव.